बाळा नांदगावकर हे पोहोचलेले आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर मनसेचे नेते पोहोचण्यास आता सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येकासाठीच आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती, प्रत्येक मराठी माणसाच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद जो आहे तो आज आपल्याला पाहायला मिळतो.
मनसे नेते बाळा नांदगावकर आता worli dom दाखल झालेले आहेत आणि या कार्यक्रमाचा पूर्ण आढावा जो आहे तो बाळा नांदगावकरांकडून घेतला जातोय. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मोठी बॅनरबाजी जी आहे ती सध्या आपल्याला पाहायला मिळतीये. आवाज मराठीचा, आम्ही या महाराष्ट्रातील सर्व लोकांना मराठी म्हणून एकत्र आणेन, कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचाच अजेंडा, असा उल्लेख जो आहे तो बॅनरवरती पाहायला मिळतोय. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या मातीचा स्वाभिमान रक्तात आहे, आमच्या कोणत्याही सत्ताकारण महाराष्ट्राच्या अस्मितेपेक्षा मोठे नाहीत, असा उल्लेख जो आहे तो या बॅनरवरती पाहायला मिळतोय. आणि आपण जर पाहिलं तर बाळा नांदगावकर जे आहेत ते सध्या या ठिकाणाहून आढावा घेत आहेत. आपण त्यांच्याबरोबर बातचीत करण्याचा प्रयत्न जो आहे तो करणार आहोत आणि इतर पदाधिकारी जे आहेत तेही या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत बाळा नांदगावकर, तुम्ही आता या ठिकाणी आला, आढावा घेतला, आढावा नाही, आढावा घेतला तुम्ही आता.
नाही, मी नाही बोलत. बोल, मी नाही बोलत नाही. आमची लोक बोलणार आहे.
आपण जर पाहिलं तर बाळा नांदगावकर यांनी बोलण्यास नकार दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अजूनही काही पदाधिकारी जे आहेत ते आतमध्ये येताना आपल्याला पाहायला मिळतात. मनसे नेते जे आहेत ते या ठिकाणी यायला आता सुरुवात झालेली आहे आणि एक वेगळं चित्र जे आहे ते सध्या डोममध्ये पाहायला मिळते. कॅमेरामन सुमित भोसले, सागर, Saam TV, Worli.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.